केल्या त्याचबरोबर आज शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना आपण दिली मग अशी प्रशांतजी म्हणाले की शेतकरी सन्मान योजना जी आहे ती सहा हजार केंद्र सहा हजार आपले बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला काही ठिकाणी काही कुठं वंचित राहत असतील तर जिल्हाधिकारी इकडे आहेत अशा प्रकारच्या ज्या केसेस आहेत त्या शोधून शेवटी सरकारने निर्णय घेतला आहे हा लाभ लोकांपर्यंत पोचलाच पाहिजे हे काम आपल्याला करायचं आहे प्रशासनाला त्यामुळे कुठं कुणी वंचित योजनांमध्ये राहता कामा नये कारण शेतकरी आपला अन्नदाता आहे आपला मायबाप आहे लाखांचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि म्हणून दोन हेक्टरचं आम्ही तीन हेक्टर केलं एनडीआरएफ दुप्पट आपण केलं अतिवृष्टी अवकाळी गारपीट जेव्हा पडते तेव्हा सगळे नियम आपण बाजूला केले आणि आप आपल्या सरकारने जवळपास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई पड़ी दोन वर्षात दिले आज आपल्याला मी सांगतो अनेक ज्या योजना शेतकऱ्यांच्या आहेत जवळपास त्याला चौवेचाळीस हजार कोटी रुपये आपल्या सरकारने त्यांच्यासाठी या ठिकाणी खर्च केलेले आहेत आणि म्हणून बळीराजा जो आहे नेहमी आम्ही कुठेही गेलो तरी एकच मागणं मागतो आमच्या बळीराजावरचं संकट दूर होऊ दे चांगला पाऊस पडू दे चांगली शेती होऊ दे त्याला समृद्ध होऊ दे त्याच्या मुलाबाळांना चांगले दिवस येऊ हो दे दुसरं काही मागत नाही आम्ही आणि म्हणून हा बळीराजा जो आहे अनेक योजना आपण केल्यात ठिबक सिंचन योजना मागेल त्याला शेततळ आता मागेल त्याला सोलर आता दिवसा वीज आपण देणार आहोत आज शेतकऱ्यांना जे पाहिजे ते देण्याचं काम आपण